आहे नाशिकमधून. नाशकामध्ये manusmruti विरोधात samata parishad आक्रमक झाली आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी मनुस्मृतीच्या ग्रंथांचं दहन केलेलं आहे. शालेय अभ्यासक्रमातून मनुस्मृतीचे श्लोक रद्द करा अशी मागणी समता परिषदेकडून करण्यात आली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजीही केली.
इथल्या महिलांना शिक्षण नाकारलं, इथल्या शूद्रांना हातामध्ये हत्यार घेण्याचं नाकारलं, इथल्या शूद्रांना शिक्षणापासून वंचित केलं. अशा मनुस्मृतीचे श्लोक हे जर अभ्यासक्रमामध्ये येत असतील तर येणाऱ्या पिढीच्या डोक्यामध्ये तिसरीपासूनच जातीवाद पेरण्याचं काम हे शासन करीत आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज या ठिकाणी मनुस्मृतीचं